येणाऱ्या 16 तारखेला चित्र अलगच असणार. साहेबांनी भरपूर प्रयत्न केले का युती करावी, पण समोरच्यांनी जो अहंकार दाखवला त्या अहंकारला लोक जबाब देतीलच. प्रभाग क्रमांक 11 हा शिवसेनेचा गड आहे आणि हा गड प्रवीण पाटील, विकास पाटील आणि त्यांचे दोन्ही पॅनल हा गड व्यवस्थित व्यवस्थित पार पाडतील.
निवडणुकीचा बिगुल वाजला आणि प्रभाग 11 हा पुन्हा एकदा सज्ज झालेला आहे. प्रभाग 11 हा शिवसेनेचा गड आहे आणि माझ्या पाठीमागे बघू शकता ही चार ही शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहेत. त्यांनी त्याचा प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि प्रचार एवढा जोरात झालेला आहे की विरोधकांना सुळका पडो आता ह्या गोष्टी झालेल्या आहेत. विकास दादा आहे, दादा काय सांगाल प्रभाग 11ला यंदाची हवा नेमकी कोणाची?
यंदा हवा आहे ही माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईकची आणि प्रभाग 11 हा आमची पहिल्यापासून हवा आहे. 4 टर्म झाले, शिवसेनेचा हा गड आहे आणि तो आता पण आम्ही गड राखून ठेवला आहे. विरोधकांची धाबे दणाणले आहेत आणि एक मी मेन म्हणजे ममता म्हात्रे ही अ मध्ये उभी आहे, ब मध्ये वंदना विकास पाटील, क मध्ये मी विकास रामचंद्र पाटील, प्रवीण मोरेश्वर पाटील, सॉरी आजोबाचं नाव घेतलं तरी पण तीन टर्म निवडून आलेले आणि मी फर्स्ट टाईम नगरसेवक पदाला उमेदवारी घेतलेली आहे. ममता म्हात्रे ही पण नवीन आहे SCमधून, तरी आम्ही जोमाने हा प्रचार चालू आहे. सगळे माझे सहकारी जोमाने प्रचार करतात आणि घरोघरी जातात. चांगला प्रतिसाद आम्हाला भेटतो आहे. त्यामुळे एक नंबरचं प्रभाग 11चा एक नंबर चारही पॅनल बहुसंख्य मतांनी काढणार एवढी मी तुम्हाला.
नाही, नक्कीच जनतेने मनामनात तुमच्या घर केलेलं. मी आताही बघितलं काही महिलांनी तुमचं ऑप्शन केलं, स्वतःच्या मुलांचा तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी सांगितलं. काय सांगाल नक्की प्रभाग 11 मधले ही जी जनता आहे ही जनता शिवसेनेच्या मागे राहणार का?
शिवसेनेचे पहिल्यापासून आणि आता
शिवसेनेचा गड आहे आणि प्रवीण पाटील, विकास पाटील हे दोघं साबूत ठेवतील.
हा गड म्हणजे पहिल्यापासून मी राखून ठेवलेला आहे, आम्ही राखून ठेवलेला आहे आणि घरोघरी असे संबंध आहेत, घरचे संबंध आमचे आहेत. आम्हाला प्रचार करायला एवढा वेळ लागतो आहे. प्रत्येक घरात गेल्यानंतर बाहेरून नाही, आतमध्ये घरात या, आमचा ओवाळणी करतात, वंदनाची हळदी कुंकू लावतात महिलांना. एवढा एवढं मग घरची माणसं त्यांना एवढा आनंद होत आहे, घरचीच माणसं ही आहेत, त्याच्यामुळे काही शंका आम्हाला अजिबात नाही की यांचं मत मिळेल की नाही, पण 100% ती मतं आम्हालाच मिळणार आणि बहुसंख्येमध्ये आमचं चारही पॅनल निवडून येईल एवढं माझी अपेक्षा आहे आणि ती होणारच होणारच होणारच.
नाही, नक्कीच प्रवीण दादा, काही विरोधक आहेत ते सांगतात की आम्ही त्या लोक म्हणजे ताकद लावत आहेत, गुंड वापरतात. मला एक तर अशी कळते की लोकांच्या घराघरामध्ये शिवसेना आता गेलेली आहे, मनामनामध्ये शिवसेना घेऊन जाण्याचं कामही तुम्ही केलेलं आहे. आज लोक तुम्हाला स्वतःच्या घरामध्ये बोलवत आहेत, साखर भरवतात, ही आपली हिंदू संस्कृती जपली जाते. काय सांगाल, प्रभाग 11 नेमका कोणाचा गड आहे?
मीरा भाईंदर क्षेत्रातील तर प्रभाग 11 क्रमांक हा तर पहिल्यापासून सर्वांना माहीतच आहे काय शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आणि विरोधकांचे वेगवेगळे प्रयत्न चालू असतात, काहीतरी भावनिक कोणतरी वेगळं आवाहन करत असतं, काहीतरी राजनैतिक काहीतरी स्टंटबाजी असते, वेगवेगळे स्टंट त्यांचे चालू आहेत, वेगवेगळे प्रकार या विभागात आमच्याकडून हेरावून घ्यायचा प्रयत्न करत आहेत हा विभाग. परंतु आम्ही असे समाजसेवेच्या माध्यमातून लोकांच्या घराघरात पोचलेलो आहोत का ते हा गड आमचा अभेद्य आहे आणि तो अभेदच राहील असं मला वाटतं.
नाही, नक्कीच आपल्यासोबत ताई आहेत. ताई, काय सांगाल, महिलांची नारी शक्ती लाडक्या बहिणी प्रताप सरनाईकांच्या तर मागे आहेत, पण प्रभाग 11मध्ये ही तुम्ही बघू शकता नारी शक्ती फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रचारामध्ये दिसते, म्हणजे लाडक्या बहिणी तुमच्या पाठीमागे आहेत की नाही? नक्की.
प्रभाग क्रमांक 11च्या या सगळ्या महिला आहेत, या सगळ्या मी विकत घेतलेल्या नाही आहेत. ज्या दुसऱ्या पक्षाने आता येऊन काही कामं केलेली नाही आहेत, पण त्यांना दाखवण्यासाठी त्यांनी काय काय आता लालच दाखवायला लागलेले आहेत, काही डबे वाटायला लागले आहेत, काही पैसे वाटायला लागले आहेत आणि महिलांनासुद्धा पैसे देऊन 1000 रुपये दिवसाचे देऊन नुसतं खुर्ची गरम करायला बसवायला लागलेले आहेत. तर तसं आमचं नाही आहे. या सगळ्या महिला आहेत, या सगळ्या मी प्रेमाने त्यांना जवळ केलेलं आहे. अशा महिला माझ्या वॉर्डमध्ये आहेत.
नाही, नक्कीच. मला ताई काय सांगाल, तीन वरिष्ठ तुमच्यासोबत आहेत, त्यांना अनुभव दांडगा आहे, तुम्ही ह्यांच्याबरोबर आज जुळलेला आहात, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय. सर्वप्रथम मी माननीय मंत्री प्रताप सरनाईक साहेबांना thank you म्हणेन, कारण त्यांनीही मला संधी दिली आणि एवढ्या वरिष्ठांबरोबर काम करण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल खूप मनपूर्वक आभार. आणि आता तर तुम्ही सगळेजण रिस्पॉन्स बघतातच आहात, तर त्यांच्या संधीचं आम्ही नक्कीच सोनं करू आणि भविष्यात पुढे आम्हाला नेहमी यांची सेवा करण्याची संधी मिळो हीच प्रार्थना.
नाही, नक्कीच. मला अस्तिक दादा तुला एक प्रश्न विचारायचा आहे. खूप दिवसांनी पुन्हा घर वापसी झालेले आहे, पुन्हा एक जुना परिवार तुझ्यासोबत भेटलेला आहे, काय सांगाल, यावेळी शिवसेनेची ताकद ही डबल असेल का?
नक्कीच डबल असेल, कारण का आपण पाहत असाल का मी 2012 साली इथून निवडणूक लढवली होती. त्यानंतर मी प्रभाग क्रमांक 10मध्ये राहत असून मी 10मध्येही कार्यरत होतो आणि 11 नंबरमध्येही कार्यरत होतो. त्या दोन्ही प्रभागात कार्यरत असून त्यामुळे दोन्ही प्रभागाची माझी कामाची पोचपावती म्हणून सरनाईक साहेबांनी मला एक संधी देण्यात आली आणि त्या संधीचं सोनं नक्कीच करेन, कारण माझ्याबरोबर जे प्रभाग क्रमांक 11चे जे सर्व धुरंधर नगरसेवक आणि सगळे लोकं मला दिलेले आहेत आणि त्यांचा हा बालेकिल्ला आहे, कारण मी आज त्यांच्याबरोबर इतक्या दिवसापासून फिरतोय, सगळं प्रचार करतोय, तर मला बघायला भेटतं किती प्रेम आहे त्यांच्यावर. आणि कारण त्यांनी इतकी कामं केलेली आहेत, मी तुम्हाला सांगू नाही शकत. अक्षरशः त्यांना घरात बसून त्यांना बोलून स्वतःहून सोसायटी फोन करून स्वतःहून बोलून लोकांना सोसायट्यांना फोन करून मीटिंग घ्यायला लागतात. पण इथे मला असं बघायला भेटते का यांच्या कामाची पोचपावती अशी आहे का सोसायट्या यांना बोलून मीटिंग देतात आणि त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून आज हा गड राखण्याचं काम करणार आहेत.
तर नक्कीच प्रभाग 11मध्ये हे जेवढे शिवसैनिक आहेत हे बाळासाहेब ठाकरेंच्या शिकवणीत आणि आनंद दिघे यांच्या तालमीत वाढलेल्या बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे की 80% समाजकारण, 20% राजकारण, अगदी ह्या नियमाचं तंतोतंत पालन ह्या ज्येष्ठांनी वरिष्ठांनी केलं. आज ह्याच्यासोबत एक नवीन उभारीसुद्धा घेत आहे. नक्कीच विरोधक हा साम दाम दंडभेद सगळा वापरत असतात, पण शिवसैनिक झुकणारा नसतो, तो शिवसैनिक हा वाकवणारा असतो, हे पुन्हा एकदा त्यांनी सिद्ध केलेलं आहे. प्रभाग 11तला हा उमेदवार आणि त्याच्या पाठीमागे असलेला हा जनसंपर्क नक्कीच येणारी हवा बदलला आणि पुन्हा एकदा प्रभाग 11 हा शिवसेनेचा गड राहील असं उमेदवारांनी सांगितलेलं आहे. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा Lokseva Live बातमीपत्र.